मंगळवारी ठेवा उशी खाली ही एक गोष्ट आणि बघा चमत्कार, नशिबाची मिळेल साथ. मित्रांनो, तुमच्या घरात अचानक अनेक समस्या उद्भवतात. घरात अशांती तसेच परिवारात आपसी मतभेद वाढतात. घरात नेहमी कुटुंबातील व्यक्ती आजारी पडतात. कितीही मेहनत केली तरी सफलता काही हातास लागत नाही. तसेच नोकरी धंद्यात यश मिळत नाही. अशा अनेक समस्या जर आपल्या घरावर येत असतील तर सावध, आताच सावध व्हा. तुमच्या कुटुंबावर नक्कीच कोणाची तरी वाईट नजर पडली आहे जी तुम्हाला व तुमच्या कुटुंबाला मानसिक, शारीरिक व आर्थिक क्षेत्रात तुम्हाला त्रास देत आहे. तुमच्या व तुमच्या परिवारामध्ये अशांती पसरवत आहे. कोणी ना कोणी ईर्ष्यावश तुमच्या घरावर तंत्र मंत्र विद्येने करणी केलेली आहे. पण मित्रांनो, म्हणतात ना, देव तारी त्याला कोण मारी. आम्ही तुमच्यासाठी असा एक उपाय घेऊन आलो आहोत, तो करताच तुमचे जीवन त्वरित बदलून जाईल. तुमचे शत्रू देखील ते पाहून थक होऊन जातील. महारुद्र हनुमानाच्या कृपेने तंत्र मंत्र शास्त्रात असा एक उपाय आहे जो तुमच्या जीवनातील पीडामुक्त करेल. मित्रांनो, जाणून घ्या कोणता आहे हा उपाय आणि कशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती. मित्रांनो, जर घरावर संकटे येत असतील, आर्थिक समस्या उद्भवत असतील, घरात आजारपण येत असेल, फक्त हा एकच लिंबाचा उपाय करा. हो, हा लिंबाचा उपाय इतका गुणकारी आहे की याचा परिणाम तुम्हाला त्वरित दिसू लागेल आणि तुमच्या शत्रूंची ज्या प्रकारे दशा होईल ते पाहून तर तुम्ही स्वतः आश्चर्यचकित होऊन जाल. हा उपाय महिन्याचा पहिल्या किंवा शेवटच्या मंगळवारी किंवा शनिवारी करायचा आहे. आणि मित्रांनो, एक लिंबू घ्या, पिवळे अथवा हिरवे कोणत्याही प्रकारचे लिंबू घेऊन रात्री झोपताना ते आपल्या उशीखाली ठेवावे. आणि मित्रांनो, घरातील जो मुख्य व्यक्ती आहे त्याने हा उपाय करावा, कारण हा मुख्य व्यक्ती घराचे मूळ असते. म्हणूनच या व्यक्तीने हे लिंबू रात्री आपल्या उशाखाली ठेवून झोपवे. सकाळी लवकर उठून हे लिंबू दोन भागांमध्ये मध्यभागी कापायचे आहे आणि दूर कोणाची दृष्टी जाणार नाही अशा ठिकाणी फेकून यायचे आहे. लिंबाचा जो भाग उजव्या हातात असेल तो डाव्या दिशेला व डाव्या हातातला जो भाग आहे तो उजव्या दिशेला फेकून द्यावा. हे कार्य अत्यंत सकाळी करावे जेणेकरून कोण आपणास पाहणार नाही. सोबतच घरी परत येताना मागे वळून कदापि पाहू नये. आणि मित्रांनो, हा उपाय तुम्हाला शनिवार, रविवार किंवा मंगळवारच्या दिवशी करायचा आहे. या उपायामुळे धनाच्या संबंधित सर्व समस्या नाहीशा होतील. कुंडलीमध्ये काही ग्रह दोष असतील ते सुद्धा कमी होतील. स्वास्थ्य संबंधित तक्रारी हळूहळू कमी होऊ लागतील व या संबंधित सर्व तक्रारी हळूहळू कमी होऊ लागतात.
अनेक समस्यांवर हा रामबाण उपाय आहे. पूर्वीच्या काळात देखील अनेक लोक हा उपाय करायची. ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेला हा अगदी प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय तुम्ही नक्कीच करून पहा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. मित्रांनो, देवावर पूर्ण विश्वास ठेवून हा उपाय केल्यास तुम्हाला हमखास फायदा होईल. घरात परत एकदा वैभव आणि समृद्धी येईल. दुःखाचे डोंगर दूर होऊन सुखाची सकाळ होईल. तुमच्या मागची जी सुद्धा पीडा आहे, संकटे आहेत, समस्या आहेत त्या या लिंबासोबत निघून जातील. महारुद्र हनुमान नेहमी चांगल्या आणि सच्च्या माणसांच्या पाठीशी उभे राहतात. त्यामुळे आपले कर्म नेहमी चांगले ठेवा, परोपकार करा, गरिबांना दान धर्म करा. तुमच्या आयुष्यात कितीही संकटे समस्या आल्या तरीही देव तुम्हाला यातून तारून नेईल. वाईट काळ आयुष्यातील संकटे म्हणजे देवाने आपली घेतलेली परीक्षा समजा व सत्याने नीतीने मेहनत तथा परिश्रम करत राहा. टीप: वर दिलेली माहिती व उपाय हे सामाजिक आणि धार्मिक मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा आमचा उद्देश नाही. यामुळे कोणीही तसा गैरसमज करून घेऊ नये.
अशा नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.